अभिनेत्री Amruta Subhash मराठीसह हिंदीमध्ये आपल्या अभिनयाने तिने सर्वांच्या मनात घर केलंय. पण अमृताचा इथपर्यंतचा प्रवास काही सोपा नव्हता. प्रत्येक कलाकाराला आपलं स्थान टिकवून ठेवण्यासाठी अनेक प्रयत्न करावे लागतात. ट्रोलिंग, रिजेक्शन किंवा अपमानाला सर्वांनाच सामोरं जावं लागतं, तर कधीकधी वाईट अनुभवांना देखील सामोरं जावं लागतं. अभिनेत्री अमृता सुभाषला देखील या सगळ्याला सामोरं जावं लागलं होतं. नुकतंच अमृताने एका मुलाखतीत तिच्यासोबत घडलेला एक धक्कादायक प्रसंग सांगितलाय. एका निर्मात्याने तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला होता. झूम या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत अमृता सुभाषने हा प्रसंग सांगितलाय. ती म्हणाली, एकदा मी पायऱ्यांवरून चढत असताना माझा टॉप हलकासा वर आला. तेव्हाच कुणीतरी माझ्या कमरेला हात लावला. मी लगेच मागे वळून बघितलं तर तो एक प्रसिद्ध ज्येष्ठ निर्माता होता. मी तिथल्या तिथे त्याला फटकारलं, काय करतोयस तू, हा काय प्रकार होता, असं म्हणत मी त्याला खडसावलं. तर त्या निर्मात्याने उलट माझ्याच कपड्यांना दोष दिला. मी त्याला म्हटलं की माझे कपडे नीट करणं हे तुझं काम नाहीये, मला स्पर्श करण्याची तुझी हिंमत कशी झाली? यानंतर पुढे अमृता म्हणाली की या घटनेनंतर मला काम मिळणार नाही असं लोक मला म्हणायला लागले, पण मला त्यामुळे काहीही फरक पडणार नव्हता. घाबरून राहण्यापेक्षा आपला आत्मसन्मान हा महत्त्वाचा आहे. आपल्या देशात महिलांना अनेकदा अशा घटनांना सामोरं जावं लागतं. प्रत्येक ठिकाणी त्यांना असे अनुभव येतात. एकदा ट्रेनमध्ये मला एका छोट्या मुलानेही चुकीच्या पद्धतीने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हाही मी त्याला शिक्षा न देता नीट प्रेमाने त्याची चूक समजावून सांगितली होती, जेणेकरून तो भविष्यात कोणासोबत असं वागणार नाही, असं अमृताने या मुलाखतीत सांगितलं. अभिनेत्रींना बऱ्याचदा अशा प्रसंगाला सामोरं जावं लागतं, पण अनेक अभिनेत्री काम मिळणार नाही या भीतीने कुणीही आवाज उठवत नाही. पण हल्ली हा गैरप्रकार सहन न करता अभिनेत्री धाडस करत तिथल्या तिथे अशा विकृत कृत्याला उत्तर देतात. अभिनेत्री अमृता सुभाषने केलेल्या या धाडसाचं कौतुकच आहे. तर लवकरच अभिनेत्री अमृता सुभाषचा जारण हा नवीन मराठी चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. तुम्ही या चित्रपटासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.